सुप्रभातम. या भूतलावर माझ्या श्री गुरुरूपे ज्ञानसूर्य उगवला. त्यांच्या ठाई असलेली निस्सीम रामभक्ती आणि विरक्त वृत्ती मजला विशेष भावे. एके दिवशी चाफळला श्रीरामांची काकडा आरती झाल्यावर शिष्यांचे संवाद कानावर आलेत. स्वामींच्या पायास भला मोठा गळू झाल्याने ते अस्वस्थपणे तडफडतायत आणि म्हणूनच ते आज रामदर्शनास आले नाहीत. कल्याणापेक्षा स्वामींची आपल्याला जास्त माहिती असल्याचा आविर्भाव त्यांच्या बोलण्यात होता. इतर शिष्यांसमवेत मी देखील स्वामींच्या कक्षात गेलो. अगं आई ग, अगं आई ग, या असह्य वेदना सहन करण्याचं सामर्थ्य मज दे, असं काहीसं ते पुटपुटत होते. स्वामी, आपल्या पायास मी पोटीस बांधून देऊ का? त्यांना आपल्याला त्वरित आराम पडेल. कल्याणा, अरे पोटीस बांधल्यावरही आराम पडेना म्हणून तर मी कणतोय ना. गुरुवरा, आपण तर आयुर्वेदाचे जाणकार, तेव्हा आपणास काही उपाय ठाऊक असल्यास आम्हास सांगा, आम्ही करून बघू. त्यांनी नकारार्थी मान डोलावली. अनेकांनी अनेकदा उपाय विचारल्यावर श्री गुरु म्हणालेत, ह्या ठणक्या गळूस जर कोणी चोखेल ना तरच मजला आराम पडेल, पण चोखणारा मात्र अलबत मरेल हो. त्यामुळे मी कोणासच हे करू देणार नाही. तुम्ही सगळे जा, आपापली कामे करा, मज एकट्यासच माझे भोग भोगू द्या. श्रींचे शब्द ऐकताच सगळ्याच इतर शिष्यांनी माघार घेतली. स्वामी, कल्याणाच्या देहावर आपली सत्ता आहे, कृपा करून मज संधी द्या. कल्याणा, अरे फुकट मारायची का तुझ हौस आहे? चल बाजूला हो, मज एकांत हवाय. स्वामी, कल्याण असताना आपण का म्हणून वेदना सहन करायच्यात? ते नको म्हणत असताना सुद्धा मी पट्टी बाजूला सारली आणि डोळे गच्च मिटून प्रभू श्रीरामांचं स्मरण केलं. त्यांच्या पायाचा गळू चोखण्यास प्रारंभ केला. आश्चर्य म्हणजे तो गळू नव्हताच, अत्यंत मधुर असा हापूस आंबा होता. कक्षाबाहेर गेलेले इतर शिष्य माझी फटफजिती बघण्यास डोकावलेत. तेव्हा मी मधुर आंब्याचा आस्वाद घेऊन साल फेकीत होतो.
कल्याणास नावं ठेवताना तुम्ही सगळे त्याच्यासारखी अभंग निष्ठा तुमच्याजवळ असती ना तर तुम्हा सुद्धा मधुर फळ चाखता आले असते. सगळ्यांनीच शर्मेनं माना खाली घातल्यात. पुढं एकदा स्वामींनी मज आज्ञा केली, कल्याणा, शिरगावच्या मठात राहून मनोबोधाच्या आणि दासबोधाच्या प्रती काढण्याचे काम झाल्यावरच गडावर परतावे. गुरु आज्ञेनुसार शिरगावी जाऊन लिखाणास प्रारंभ केला. एके दिवशी एक शिष्यबंधू घाबऱ्या घाबऱ्या गडावरून धावतच शिरगावी आलेत. कल्याणा, लवकर गडावर चला, कपाळभर स्वामींनी मळवट भरलाय, हातात तलवार आहे, समर्थ अगदी भ्रमिष्टासारखे फिरतायत. तुम्ही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न नाही का केला? कल्याणा, समर्थ म्हणतायत, खबरदार पुढे पाऊल टाकून माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर याद राखा. समर्थ सारखे ओरडतायत, आम्ही त्यांच्या जवळ जायला घाबरतोय. कधी ते कड्यावरनं उडी मारतायत, कधी दिसेनासे होतात. फक्त जय जय रघुवीर समर्थ एवढाच काय तो नाद घुमतो. मला काही केला उलगडाच होईना. हे बघा, आज्ञेप्रमाणे माझ्या प्रती पूर्ण झाल्याशिवाय मी गडावर येणार नाही. लिखाण पूर्ण झाल्यावर गडावर पोहोचलो. गड अगदी उदास सुना सुना भासत होता. सगळेच शिष्य माझ्याभोवती जमलेत. सगळ्यांच्याच डोळ्यात काळजी दिसत होती. कल्याण, अरे उपासना अतिरेकानं बहुधा आपल्या श्रीगुरूंचे मस्तक फिरले असावे. दुसरा म्हणाला, त्यांना बहुधा ब्रह्मपिसा बांधला असावा. बाबांनो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आपल्याला विषयाची बाधा होऊ नये म्हणून रामनामाचा महामंत्र देणारे स्वामी सर्वार्थानं समर्थ आहेत. वेड लागलाय ते तुम्हाला, त्यांना नव्हे. मी तडक धाब्याच्या मारुतीच्या दिशेने निघालो. कल्याण, जरा जपून, सगळ्यांनीच मला सतर्क केलं. कड्याजवळ पोहोचलो तर जाण्यासाठी वाटच सापडेना. मी कड्यावरनं उडी घेणार तेवढ्यात समर्थांची तार स्वरातली दटावणी माझ्या कानावर आली. अरे कल्याणा, मागे फिर, पुढं आलास ना तर तुझी खांडोळी खांडोळी करीन, खबरदार पुढं आलास तर.
कपाळभर मळवट, हातात तळपती तलवार, ते एखाद्या तेजस्वी शाक्त उपासासारखे मज भासत होते. गुरुदेवा, आपल्या हातून मृत्यू येण्यासारखं भाग्य दुसरं नाही. माझ्या डोक्यावरील जटेची पकड त्यांनी खूपच घट्ट केली. जोऱ्यानं मला हिसडा देत देत वाकवलं. खबरदार, स्थिर रहा, तुझ्या मानेवरनं तलवार चालवायची आहे. सद्गुरुनाथा, या देहाचे तुकडे करा. तुझ काय मी सुखासुखी मरू देईन? तुझे हाल हाल करीन, देहाची खांडोळी करीन. स्वामी, ह्या देहावर आपली सत्ता आहे. आपण जे कराल ना ते योग्यच राहील. कल्याणा, अरे मला खऱ्या अर्थानं ओळखणारा तू एकटाच आहेस रे बाबा. बाकी सारे नर्मदेतले गोटे. मजला पोटाशी धरत ते वर घेऊन गेलेत. सगळेच शिष्य जमले होते. कल्याणासारखं तुम्हा सगळ्यांना ईश्वर भक्तीचं वेड लागेल ना, तेव्हा तुम्ही देखील त्याच्यासारखे शहाणे आणि मोठे व्हाल बरं. समर्थांसारख्या ब्रह्मज्ञानी महात्म्यानं मज शहाणं म्हणावं, ह्या परते भाग्य नाही दुजे. त्यांनी घेतलेल्या अनेक परीक्षांमध्ये उत्तीर्ण झाल्यानं त्यांची सावली होण्याचं भाग्य मज लाभलं. पारतंत्र्यात अस्मिता नष्टप्राय होण्याच्या मार्गावर असलेल्या समाजाला धर्म जागवण्याची प्रेरणा देणाऱ्या राष्ट्रगुरू समर्थांना आणि अखंड गुरुकृपेमुळे सोहम भावात रममाण असणाऱ्या योगीराज कल्याण स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.